नमस्कार मंडळी, तर आज आम्ही जाणार आहोत वांद्रे येथे असलेले SONKI RESORT आणि तेथील वातावरणाचा आनंद घेण्यासाठी. घरातून गाडी काढली आणि रस्त्याला लागलो. वाटेत वेगवेगळ्या जागेंचे फुटेज घेत आम्ही वांद्रे गावात पोचलो. तेथूनच थोडं पुढं गेलो आणि पोचलो SONKI RESORTला. पोचलो आणि बघतो तर काय, इथं आधीपासूनच वातावरण जाम झाले. लोक तर खूप आनंद घेतात आहे. आणि आज नेमकी आषाढी एकादशीची सुट्टी असल्याने शाळेतली पोरंही खूप आल्यात आहे. इथं तर धबधबा पण आहे की राव. बाहेर फिरून झाल्यानंतर आता वेळ झाली होती रिसॉर्टच्या आतमधील सुंदरता निरखायची. आत आलो आणि मानवाने तयार केलेल्या काही दगडाच्या गुहा दिसल्या. <laughs> आणि थोडं पुढं गेलो तर थेट रिसॉर्टचे मालकच दिसले. त्यांची भेट घेतली आणि पुढचं चित्रीकरण चालू केलं. पुढे मालक आहे हे सांगूनसुद्धा यांचे वेडेचाळे चालूच होते. इथं राहण्याची व खाण्याची उत्तम सोय आहे. कधी याल तर नक्की ट्राय करा. ते जाऊ द्या, पण हे कायचं फुल आहे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. अजूनही बरंच काम चालू आहे की राव. काय आणि असं म्हणून आम्ही पुढे चालू लागलो. इथं अजून एक धबधबा आहे, पण तो बंद आहे आणि लहानही. चला तर मग आपण लेक बघू असं मित्रांना सांगून आम्ही लेकच्या दिशेने निघालो. मोक्कार भारी आहे हे तर राव, असं लेक बघून ओटावर आलं. हे सैराटमधलं झाड तर नाही. आता हा कोणता पक्षी आहे म्हणावं, वेगळ्या प्रजातीची कोंबडी आहे वाटतं. असं म्हणत फुकटचं ज्ञान देत आम्ही बाहेर जाणाऱ्या जिन्यापाशी आलो. हा तर पूर्ण दगडाचा आहे की राव. त्याचं बांधकाम बघून आम्ही तेथून निरोप घेतला. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. धन्यवाद.